नमस्कार. आज आपण एका अशा मोठ्या आर्थिक बदलाविषयी बोलणार आहोत, ज्यानं फक्त भारताची तिजोरीच नाही, तर आपल्या शाळा आणि कॉलेजेसचं चित्रही कायमचं बदलून टाकलं. प्रश्न इंटरेस्टिंग आहे, नाही का? म्हणजे एक मोठं आर्थिक धोरण थेट आपल्या क्लासरूमपर्यंत कसं पोहोचलं असेल? चला तर मग या बदलाच्या मुळाशी जाऊया.
ही गोष्ट सुरू होते 1991च्या आधीच्या भारतात, जेव्हा परिस्थिती खूपच वेगळी होती. म्हणजे विचार करा, तेव्हा एखादा उद्योग सुरू करायचा असेल किंवा कोणताही मोठा आर्थिक निर्णय घ्यायचा असेल तर कितीतरी सरकारी परवानग्या लागायच्या आणि याच सगळ्यामुळे देशाच्या विकासाचा वेग खूपच कमी झाला होता.
आणि मग आला तो मोठा बदल, ज्याला आपण उदारीकरण असं म्हणतो. हे एक असं पाऊल होतं ज्यानं भारताच्या आर्थिक प्रगतीला एक नवी दिशा दिली.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नियम, कायदे आणि बंधनं कमी करून अर्थव्यवस्थेला अधिक मोकळा श्वास घेऊ देण्याची ही एक प्रक्रिया होती, तिला अधिक स्पर्धात्मक बनवण्याची.
तर मुद्दा अगदी स्पष्ट होता. सरकारला आर्थिक प्रगतीच्या आड येणारे नियम बाजूला करायचे होते आणि विकासासाठी एक नवीन मोकळं वातावरण तयार करायचं होतं. हे बदल काही महत्त्वाच्या पावलांनी प्रत्यक्षात आणले गेले. परवाना पद्धत रद्द झाली, खाजगी कंपन्यांना जास्त स्वातंत्र्य मिळालं आणि परदेशी गुंतवणुकीसाठी दरवाजे उघडले गेले.
पण थांबा, उदारीकरण एकटं नव्हतं. तो एका खूप मोठ्या आणि शक्तिशाली बदलाचा एक भाग होता. या तीन धोरणांनी मिळून बदलाची एक मोठी लाटच निर्माण केली. एल म्हणजे लिबरलायझेशन, पी म्हणजे प्रायव्हेटायझेशन आणि जी म्हणजे ग्लोबलायझेशन, म्हणजेच LPG. आणि इथेच बघा, अर्थकारण आणि शिक्षण कसं एकत्र येतं. उदारीकरणामुळे काय झालं तर संस्थांना त्यांचे निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य मिळालं. खाजगीकरणामुळे तर अनेक नवीन कॉलेजेस उभी राहिली, म्हणजे शिक्षणाचे पर्यायच वाढले. आणि जागतिकीकरण, त्यामुळे तर भारतीय विद्यार्थी आणि परदेशी विद्यापीठांमध्ये एक कनेक्शनच तयार झालं.
खरं तर ह्या धोरणांमुळे शिक्षणात एक क्रांतीच झाली, पण ही क्रांती थोडी दुधारी तलवारीसारखी होती. तिचे फायदेही होते आणि काही तोटेसुद्धा.
तर मग या बदलाचं स्वरूप नक्की कसं होतं? एका बाजूला प्रगतीची नवी दारं उघडत होती, तर दुसऱ्या बाजूला काही नवीन आव्हानंही उभी राहत होती. चला, दोन्ही बाजू पाहूया.
आता सकारात्मक बाजू बघितली तर वर्गांमध्ये एक नवीनच ऊर्जा आली होती. IT, बायोटेक्नॉलॉजीसारखे भविष्यवेधी अभ्यासक्रम सुरू झाले, जे थेट नोकरीच्या संधींशी जोडलेले होते. परदेशी विद्यापीठांसोबतच्या सहकार्यामुळे ज्ञानाची देवाणघेवाण वाढली आणि टेक्नॉलॉजीमुळे तर शिकण्याची पद्धतच बदलून गेली.
पण या बदलाची एक दुसरी थोडी गडद बाजूही होती. शिक्षण हे एक उत्पादन बनू लागलं, त्याचं व्यापारीकरण झालं. फी इतकी वाढली की ते अनेकांच्या आवाक्याबाहेर गेलं. याचा थेट परिणाम म्हणजे श्रीमंत आणि गरीब विद्यार्थ्यांमधली दरी आणखी रुंदावली आणि ग्रामीण भागातल्या हुशार मुलांना संधी मिळणं खूप कठीण झालं.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण कुठल्या निष्कर्षावर येतो आणि यापुढे काय?
हे धोरण खूप मोठं परिवर्तन होतं, यात काहीच शंका नाही. त्यानं शिक्षणाचा दर्जा नक्कीच सुधारला, पण समानतेचा एक मोठा प्रश्नही उभा केला. आणि हेच या बदलाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की भविष्यात शिक्षणाला प्रगतीच्या वाटेवर नेताना ते सर्वांसाठी समान आणि मूल्यांवर आधारित कसं ठेवता येईल, हेच आपल्या पुढचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे.